ये सिर्फ नाम नहीं, ब्रांड है, ब्रांड.
शब्द वापरणं खरं तर ग्रामसभेत बोलत असताना किंवा ग्रामसभा घेत असताना गावातील ग्रामस्थांनी प्रश्न हे सचिव आणि सरपंच यांना विचारले जातात. त्याची माहिती ग्रामस्थ सचिव आणि सरपंचाकडून घेतली जाते. पण इथं नाहक सरपंचाचा पती आरेरावी शब्द करत ग्रामस्थांना धमकवत त्यांचं काळबेरं बाहेर निघल म्हणून त्यांनी अजिबात सगळे सविस्तर उत्तरं स्वतः देण्याचा प्रयत्न केला. महिलांना जास्त बोलून देण्याचा प्रयत्न केला नाही, कारण ह्याला कुठला अधिकार, नवऱ्याला सरपंचाच्या पतीला अधिकार कुठला की ग्रामसभेत सरपंचाची उत्तर स्वतः द्यायचा, त्याला कुठलाही अधिकार नाही. परंतु त्यांनी लोकांच्या अंगावर जाण्याचा, अमोल शेट्टी अंगावर जाण्याचा प्रयत्न केला. हे सगळं लाईव्ह राज्याचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील, दोन ऑक्टोबरचे महात्मा गांधीचे याच्या संदर्भात आणि शिवाजी महाराज अभियान या संयुक्त अभियाना अभिमाना अभियानाच्या संदर्भात जे शासनाने सभा लावली त्या सभेला यांनी त्यांचं कर्तव्य आहे, त्यांची जबाबदारी आहे की स्वतः हजर राहणं, परंतु तसे उभा हजर राहिलेले नाही. पूर्ण न काम करता बिलं काढली जातात, सह्या रजिस्टरवर खोट्या केल्या जातात. रजिस्टरचं तुम्हाला झेरॉक्स कॉपी द्या म्हटलं तर ते देत नाहीत. झेरॉक्स म्हणजे ना रजिस्टरच्या जे हा ते देत नाहीत. दलित वस्तीचा निधी कुठं वापरला त्याची पूर्ण माहिती देत नाहीत. डोळ्यात देखत पैसे घरकुलाचे मागतात आणि पैसे खातात. म्हणजे हे गरिबाचे काम करण्यासाठी आहेत का ही मलिदा खाण्यासाठीची ही ग्रामपंचायत आहे हेच आम्हाला कळालं नाही. ते सरपंचाचा नवरा घरी असतो, ग्रामपंचायतीचा नवरा होत नाही, हे त्यांनी त्यांनी नीट लक्षात ठेवावं. आज माणसाच्या अंगावर धावून जातो. अमोल शेट्टी एवढं मोठं सांगितलं की आज त्याच्यापासून माझ्या जीवाला धोका आहे. आज ग्रामसभेत देखत, ग्रामस्थान देखत, एवढ्या गावांच्या देखत अंगावर जात असेल माणूस असा, इतकी ताकद इतकी कुठलं हा? तर एवढं मोठं धाडस त्यांचं तिथं होतं म्हणल्यावर आज शेतीच्या खात्यात शेतकरी आहे अमोल शेठ, शेतीच्या खात्यात जात असताना जर काय धोका केला तर त्याला जबाबदार कोण? तर अमोल आज छत्रपती शिवाजी महाराज चौक ते मारुती मंदिर ते मशानभूमी इथून संपूर्ण गावाचा वर्दळीचा रस्ता आहे आणि त्या वर्दळीच्या रस्त्यासाठी हा जर अतिक्रमण होत असेल तर थोडंसं मोठ्या आणि मेन रस्त्याचा अतिक्रमणाला थोडंसं तडजोड करून त्यांनी प्रश्न सोडवायला पाहिजे होता, पण तसं न करता तिथं रस्ता अपुरा ठेवला. ही सगळी शोकांतिका या ग्रामपंचायतीची आहे, याची सखोल चौकशी व्हावी, या पत्रांची चौकशी व्हावी.
सर्वप्रथम पत्रकार बांधवांचं मी मनापासून आल्याबद्दल आभार मानतो. अ, विषय आता गणेश शेटने बोलले, आमचे अध्यक्ष माध्यमिक सर बाप्पू अमोलराजे सहकार्य घेतात, जे काय बोलले तेच आहे. जे काय ते सत्य जे गावात जे घडतंय ते सत्य गोष्टी दादा यांनी सगळे पूर्ण मांडलेले आहे. विषय दुसरा आहे की आम्ही जी मागणी केली सतरा नऊला जी ग्रामसभा भरवली, विशेष ग्रामसभा मुख्यमंत्री राज्य पंचायत राज्य म्हणून ही जी सभा होती ते पूर्ण मुख्यमंत्री पंचायत ग्रामविकास मंत्री जे भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आणि हे सेवा पंधरवडा राबवण्यासाठी ही सभा केली होती. ह्या सभेचा अजेंडा हे शासनाने विशेष सभा घ्यायला सांगितली होती. ते विशेष सभा यांनी न घेता मी स्वतः त्यांना सांगून सगळ्या गोष्टी केल्यानंतर ह्यांनी सभा घेतली. या सभेचं नियोजन यांनी काहीच केलं नव्हतं, मी स्वतः केलं. का तर मुख्यमंत्र्यांचं गावापर्यंत सगळ्या गोष्टी जे काय आहे निधी, ज्यांनी काही योजना हे गावापर्यंत पोहोचवते म्हणून. तर हे ग्रामपंचायतनी स्वतः काही करत नाही. दुसरा मुद्दा असा आहे की आता आम्हाला काय सांगितलं की येणाऱ्या सव्वीस तारखेला की सव्वीस नऊ दोन हजार पंचवीसला ग्रामसभा घेऊन अकरा वाजता ग्रामसभा घेऊन स्वतः ग्रामसेवक मॅडम उपस्थित राहून सरपंच पूर्ण बॉडी उपस्थित राहून आदल्या दिवशी म्हणजे जेणेकरून पंचवीस तारखेला टमटम लावून पुकारून मंडप टाकून खुर्च्या टाकून पाणी सगळी सोय करून आहे सभा घेतली जाईल. यासाठी आमची आम्ही पत्रकार परिषद घेतली की ह्या तारखेला ही ग्रामसभा व्हावी, अन्यथा यांनी राजीनामा द्यावा. आणि यांनी जर ह्या गोष्टी क्लिअर नाही केल्या, अन्यथा बाबा यांनी ग्रामसभा नाही घेतली त्या तारखेला आणि अन्यथा त्यांनी राजीनामा नाही दिला तर आम्ही गणेश सर सांगितल्याप्रमाणे साखळी आंदोलन उपोषण करणार आहे. तर एवढीच माझी रिक्वेस्ट आहे की येणाऱ्या सव्वीस तारखेला यांनी ग्रामसभा घ्यावी आणि ग्रामसेवक मॅडम, सरपंच ताई आणि पूर्ण ग्राम सदस्य जे जनतेने निवडून दिले ते पूर्ण उपस्थित राहून आमच्या प्रश्नाचे उत्तर द्यावे, एवढी विनंती करतो. एक मिनिट.